चोरीच्या अनेक घटना आपण पाहिल्या असतील. दुचाकीवरून चेन ओढणारे, घरात घुसून दरोडा टाकणारे किंवा शस्त्रांचा धाक दाखवून लुटमार करणारे चोरटेही आपण ऐकले असतील. परंतु BMW सारख्या आलिशान कारमध्ये फिरून दरोडे टाकणाऱ्या चोरट्यांची कल्पनाही कठीण आहे. मात्र भिवंडी शहरात अशीच एक घटना उघडकीस आली आहे. BMW कारमध्ये फिरून दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या चोरट्यांना शांतीनगर पोलिसांनी अटक केली आहे. या गाडीत एकूण 5 दरोडेखोर होते. त्यापैकी 4 जणांना पोलिसांनी अटक केली असून एक जण अंधाराचा फायदा घेऊन फरार झाला. या टोळीच्या ताब्यातून एक BMW car, 2 गावठी कट्टे, 2 पिस्तूल, मिरचीपूड, पकड, मोबाईल आणि इतर साहित्याचा एकूण 17,35,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईबाबत माहिती देताना शांतीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी सांगितलं की ही टोळी भिवंडीमध्ये मोठा दरोडा टाकण्याच्या तयारीत होती. पोलिसांनी वेळेवर कारवाई करत संभाव्य गुन्हा टाळला असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास शांतीनगर पोलीस ठाण्याचं तपास पथक गस्त घालत होतं. वंजारपट्टी नाका परिसरातील शानदार मार्केट येथील मोकळ्या मैदानाजवळ रस्त्याच्या बाजूला 5 व्यक्ती शस्त्रांसह दरोडा घालण्याच्या तयारीत असल्याची माहिती शांतीनगर पोलीस ठाण्यातील पोलीस शिपाई प्रशांत बर्वे यांना मिळाली. त्यांनी ही माहिती आपले वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांना दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश चोपडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश गायकर आणि पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली. रस्त्यालगत उभ्या असलेल्या संशयित BMW कारजवळ गेले असता त्या कार चालकानं कार पळवण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी पाठलाग करून BMW car थांबवली. यावेळेला अंधाराचा फायदा घेऊन एक आरोपी फरार झाला. कारमधील शोएब शाहिद शेख, नौशाद मकसूद आलम खान, आफताब अफसर शेख, शहाबुद्दीन अलीमुद्दीन अन्सारी यांना ताब्यात घेऊन त्यांच्या कारची झडती घेण्यात आली. त्यावेळेला त्यांच्याजवळ 2 देशी बनावटीचे कट्टे, 2 देशी बनावटीची पिस्टल, एक लोखंडी कटावणी, लोखंडी रॉड, दोरखंड, कपड्यांचे 3 मास्क, मिरचीपूड, एका पिशवीमध्ये पांढऱ्या रंगाचे 4 जोड हँडग्लोव्ज, चाकू, सेलोटेप, मोबाईल आणि एक BMW car असा एकूण 17,35,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.